Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी पाणी जार, कुकर व इतर वस्तू भेट देणे कायद्याने गुन्हा. सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच ब्लड बँक विविध संघटनेच्या शासकीय कार्यालयाच्या माध्यमातून रक्तदान शिबिरे घेत असतात, परंतु रक्तदात्यांना रक्तपिशवी दिल्यानंतर भेटवस्तू म्हणून पाण्याचे जार, कुकर व इतर काही वस्तूंचे ब्लड बँककडून वाटप केले जाते. म्हणजेच एक प्रकारे रक्तदात्यांना आमिष दाखवणे हा एक प्रकारे कायद्याने गुन्हा आहे. गेल्या महिन्यामध्ये पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त कासेगाव येथील माळी समाज बांधवांनी डॉक्टर बागल यांच्या स्वामी समर्थ ब्लड सेंटरचे सागर जाधव यांनी सोलापूर येथील अक्षय ब्लड बँकेचे आयोजन केले होते. त्याची सविस्तर माहिती आमच्या साई सम्राटच्या हाती आली होती. सदर कासेगाव येथील शिबिराच्या ठिकाणी रक्तदात्यांना पाण्याच्या जारचे वाटप व अक्षय ब्लड बँकेचे प्रशस्तीपत्रक भेट म्हणून देण्यात आले होते. त्याचवेळी अशा बँकेच्या परवानाधारक व टेक्निशियनवर कारवाई होत होती, कारण कोणत्याही शिबिराच्या ठिकाणी कुठल्याही ब्लड बँकेचे तज्ज्ञ टेक्निशियन किंवा त्यांना शासकीय अधिकृतरित्या रक्तदात्यांचे रक्त काढण्यास परवानगी आहे का नाही हे कोणीच त्याची खरी वस्तुस्थिती त्यावेळी फार बघत नाही. हे रक्तदान शिबिराच्या आयोजकांनी पाहणे गरजेचे आहे, अन्यथा काही चुका होऊन काही अनुचित प्रकार जर घडला तर याला जबाबदार कोण हा प्रश्न उपस्थित होत आहे. कासेगाव येथील आयोजक व काही समाज बांधवांनी महात्मा फुले जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्यात आले असल्याचे सांगितले. अक्षय ब्लड बँकेच्या संबंधितावर गुन्हा दाखल करणे हा प्रकार घडल्यानंतर समाजामध्ये वेगळा मेसेज जाईल असे तेथील आयोजकांनी सांगितल्यामुळे आम्ही सामाजिक भान ठेवलं होतं, परंतु प्रत्यक्षात असे रक्तदात्यांना आमिष दाखवून ब्लड घेणे हे कायद्याने गुन्हा आहे. हे रक्तदान शिबिराचे आयोजक व ब्लड बँक यांनी सतर्क राहावे, अन्यथा कारवाई होणार हे मात्र नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.